नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण महत्त्वाचा विषय म्हणजे विद्यार्थी निष्क्रिय होत आहेत आणि मोबाईलच्या नादामध्ये विद्यार्थी आळशी होत आहेत. या विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हा विषय आपण समाजाच्या समाजहितासाठी, तरुण पिढी वाहत जात आहे त्या तरुण पिढीसाठी, तरुण पिढीमध्ये अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मागे 2-4 दिवसामध्येच झालेला कुंभमेळा आपण पाहिलेला आहे. या कुंभमेळ्यामध्ये डिग्र्या घेतलेले सुद्धा विद्यार्थी नग्न अवस्थेमध्ये गांजा फुकत असलेले आपण पाहिले. धर्मवादामुळे देशाचं कल्याण होणार आहे का विज्ञानवादामुळे देशाचं कल्याण होणार आहे हे आपण ओळखणं खूप गरजेचं आहे. आता खरं पाहिलं तर या देशाची धुरा तरुण पिढीच्या खांद्यावर आहे, हे आता तरुण पिढीनं ओळखणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आपण आपल्या काळामध्ये पाहिलं की त्या काळी विद्यार्थी चिंतन मनन करण्यासाठी वाचनालयामध्ये, ग्रंथालयामध्ये तासन तास बसून राहायचे, वेगवेगळे पुस्तकं चाळायचे, पेपर्स चाळायचे आणि नवीन काय मिळतंय, नवीन काय मिळतंय, आपल्याला अजून काय पाहिजेत या गोष्टीकडे विद्यार्थ्याचे लक्ष असायचं आणि नवीन नवीन शोध घ्यायचे, वेगवेगळे पुस्तकं वाचायचे. आपला पूर्ण अभ्यासक्रम पुस्तकाच्या माध्यमातून पूर्ण करायचे आणि म्हणून विद्यार्थी अत्यंत बुद्धिमान तयार व्हायचे.
कारण त्यांचं अभ्यासाकडे लक्ष असायचं. आजचा विद्यार्थी मोबाईलच्या नादामध्ये अभ्यास काय करायची गरज आहे, मोबाईलमध्ये गुगलला मागितलं की उत्तर मिळतं. अशा पद्धतीची विद्यार्थ्याची धारणा झाली आणि मग त्यातून आळशीपणा निर्माण झाला. विद्यार्थ्याला अभ्यास करावा असं कधीच वाटत नाही, कारण त्याच्या खिशात मोबाईल आहे आणि म्हणून मोबाईलच्या जीवावर याची बुद्धी आहे. म्हणजे वैयक्तिक बुद्धिमत्ता यानं प्राप्त करून घेतलेलीच नाही. आता खरं पाहिलं तर शिक्षकानं या गोष्टीकडं खूप लक्ष देणं गरजेचं आहे. तंत्रज्ञान, विज्ञानवाद, अंधश्रद्धा या तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. या देशामध्ये धर्मवाद आणि जातीवाद जास्तीत जास्त बोकाळलेला आहे आणि यामुळे तरुण पिढी धर्मवादाकड, जातीवादाकड वळत आहे. यामुळे विद्यार्थ्याचा अभ्यासाकडे दुरावा निर्माण झाला आहे. विद्यार्थी अभ्यासाकडे लक्ष देत नाही. खरं म्हणलं तर ज्ञान प्राप्त करण्यासाठी पूर्वी विद्यार्थी आपल्या गुरुचा शोध घेत जायचे. एखादं गणित सुटत नसेल तर विद्यार्थी शिक्षकाला हुडकत जायचा, घरी जायचा आणि त्या गुरुजीच्या पुढं, सर मला हे गणित सुटत नाही असं विचारायचा. आता मोबाईलमध्ये गणित विचारतात, इंग्लिश विचारतात, हिंदी विचारतात, मराठीचा एखादा अवघड शब्द असेल तर विचारतात. म्हणजे शोधायची गरज नाही. आणि याच्यामुळे विद्यार्थी कायमस्वरूपी निष्क्रिय होत आहेत. 10वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांना 100 पर्यंत पाढे येत नाहीत, 100 पर्यंत पाढे येत नाहीत. पहिलं गुणाकार करायचे, पाड्यातच गुणाकार. किती पाची 95, 19 पाचा 95 असं सांगायचं. किती पाचा पाचव धरशे, 21 पाचा पाचव धरशे.
किती पंचे 70, 14 पंचे 70, किती आठ बत्ती की 2, 29 आठ बत्ती की 2, असे पाढे सांगायचे 300पर्यंत. म्हणजे थेट गुणाकार करून हिशोब करायचे. आता विद्यार्थी कॉम्प्युटर काढतात, आता विद्यार्थी मोबाईल हातात घेतात आणि तिथून कॅल्क्युलेटरवर हिशोब करून मग सांगतात. म्हणजे तोंडी पाढे पाठ नाहीत, इंग्लिशचे शब्द पाठ नाही, वाक्यरचना चांगल्या प्रकारे जमत नाही, इंग्लिश वाचता येते पण त्याचा अर्थ कळत नाही. अशा बऱ्याचशा अडचणी विद्यार्थ्याकडे निर्माण झाल्यात. आणि खरं म्हणलं तर परीक्षा होण्या अगोदरच पेपर फुटत आहेत, मोबाईलवर ते पेपर व्हायरल होतात आणि मग उत्तरंसुद्धा आपल्याला अगोदरच मिळतात. मग काय शिक्षणाला अर्थ काय? यामुळे देशाची तरुण पिढी बुद्धू बनत आहे. इतर देशातले विद्यार्थी आणि आपल्या देशातले विद्यार्थी या दोघांमध्ये जर आपण फरक पाहायला गेला तर इतर देशातले विद्यार्थी आजही कष्टाकडे त्या लोकांचा ओढा आहे. आपलं कष्ट संपुष्टात आलंय, अभ्यास करण्याची वृत्ती नष्ट झालेली आहे. पहाटे कोणी अभ्यास करीना, सायंकाळी अभ्यासाला कोणी बसेना आणि म्हणून विद्यार्थ्याकडे इंग्लिशच्या शब्दाचा अभाव आहे. गणित विद्यार्थ्यांना येत नाहीत, इतिहास भूगोल याची माहिती नाही, आपल्या देशाची सविस्तर माहिती नाही, देशामध्ये राज्य किती आहेत, जिल्हे किती आहेत, या राज्यामध्ये काय काय नेमकं होत आहे, कोणतं राज्य प्रगतिशील आहे, आपलं राज्य कशा पद्धतीचं खंगत चाललंय, आपलं राज्य तर संतांची भूमी आहे, या संतांनी वेगवेगळे विचार समाजापर्यंत दिले असताना सुद्धा आपण अविचाराकडे का जात आहोत, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि तरुण पिढीनं हा विचार करणं तर खूपच गरजेचं आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख याला मारायला लावणारे आणि मारणारे कोण होते याचा विचार करायचा. तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम एका गुंडगिरी करणाऱ्या व्यक्तीनं केलं आणि त्या बीडमध्ये तरुण पोरं आता जेलमध्ये आहेत. उद्या भविष्यात त्यांना फाशी होईल, जन्मठेप होईल. याच्यामुळे पूर्ण घर बर्बाद झाले, बरखास्त झाले. आज 5-25 घरं नष्ट झाले फक्त अविचारामुळे. हेच विद्यार्थी जर शिक्षणाच्या मार्गाकडे वळले असते तर याच्यातला कदाचित एखादा IAS अधिकारी झाला असता. हे मोठमोठे अधिकारी या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून बनले असते. पण बीडकर जर पाहिलं तर आतंकवाद्यासारखं बीड, बीड सोडून लोक सुखानं जगण्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जात आहेत. असं का होत आहे? तर शिक्षणाचा अभाव आहे. आणि म्हणून माणूस शिक्षणानं घडतो हे विद्यार्थ्यांना लक्षात ठेवावं आणि विद्यार्थ्यांना मोबाईलमध्ये कमी आणि पुस्तकामध्ये जास्त डोकं घालावं. फक्त चिंतन, मनन आणि कष्ट करण्याची तयारी ठेवा. रात्री किमान 2 तास आणि पहाटे किमान 2 तास, हे 4च तास जर अभ्यास केला तर तो विद्यार्थी आपल्या आई वडिलाचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या वडिलांची मान सतत टाईट ठेवायची असेल तर विद्यार्थ्यांनो तुम्ही घडलं पाहिजेत. एक विद्यार्थी वाया गेला तर पूर्ण घर संपतं, कारण त्या विद्यार्थ्याकडे त्याच्या आईवडिलाचं लक्ष असतं. तो उद्या व्यसनाधीन झाला तर तो व्यसनाधीनपणामुळं मरतो आणि त्याची चिंता करत करीत आई वडील मरतात, पूर्ण घर संपत. हे लक्षात ठेवा. म्हणून विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. याचं कारण असं आहे की आपल्या वडिलांच्या बनेलाचे ठिगळं, आपल्या वडिलांच्या बनेलाला पडलेले भोकं, येज, आपल्या आईला साडी नाही, त्या साडीला गाठी बांधून आई कष्ट करते.
त्या आईचं कष्ट लक्षात घ्या, वडिलांचं कष्ट लक्षात घ्या आणि रात्रना दिवस फक्त एकच लक्षात ठेवा, मोबाईलकडे लक्ष कमी आणि पुस्तकाकडे लक्ष जास्त. मी असा घडेन, मी असा घडेन की एक दिवस माझ्या दारामध्ये जिल्हाधिकारी म्हणून माझी नेमणूक व्हावी आणि लाल दिव्याची गाडी माझ्या आईवडिलाच्या दारात यावी, एवढी मनामध्ये खुणगाट बांधा आणि अभ्यासाची तयारी ठेवा. वाहत जाऊ नका, व्यसनाधीन होऊ नका, अंधश्रद्धेकडे वळू नका. कारण देवा धर्माच्या नादानं, अंधश्रद्धेनं तुमचं भलं कधीच होणार नाही. तुमचं भलं अभ्यासामुळे, तुमच्या जिद्दीमुळे, तुमच्या चिंतनामुळे, तुमच्या मनन केल्यामुळे आणि गुरुच्या सानिध्यात राहा. गुरुला कधी सुद्धा अर्वाच्य भाषेमध्ये बोलू नका. गुरुच्या पुढे नम्रता ठेवा. गुरुला गाठा, फोनद्वारे त्यांचा संपर्क करा, तिथे जावा आणि फोन बंद करून किमान 10-20 मिनिट चर्चा करा, त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करून घ्या. घरी येऊन पुन्हा चिंतन मनन करा. सांगण्याचा हेतू एकच, की माणूस हा शिक्षणानं घडतो आणि शिक्षणानं घडावं आणि या देशाला औद्योगिक क्षेत्रामध्ये हा देश महासत्ता बनावा, एवढीच आजच्या तरुण विद्यार्थ्याकडून अपेक्षा आहे. शिक्षकांनी विद्यार्थी घडवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, पण विद्यार्थी गोवा गुटखा याच्या नादामध्ये जात आहेत. शिक्षकानेही विचार करावा, विद्यार्थ्याच्या देखत कधीही गोवा गुटखा खाऊ नये, तंबाखू खाऊ नये, दारू पिऊ नये. शिक्षकामध्ये सुधारणा म्हणजे माझे गुरु निर्व्यसनी आहेत, माझ्या गुरुसारखा गुरु या जगात नाही असं विद्यार्थ्यानं म्हणावं आणि विद्यार्थी तुमच्या धाकानं घडावा आणि देशाला त्यानं घडवावं, एवढीच आजच्या व्हिडिओमधून तरुण शाळकरी विद्यार्थ्याकडून अपेक्षा आहे. बाळानो, तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या.
तुम्ही घडलात तर देश घडणार आहे, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा करतो. मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाचं, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.